श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 30 एप्रिल, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा दिवस मानला जातो. अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारं. या दिवशी केलेले सेवा आणि उपाय यामध्ये कधीच आपल्याला क्षय होत नाही. या दिवशी केलेल्या दान आणि धर्माचं विशेष महत्त्व असतं. त्यामुळेच आपल्याला या दिवशी आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी अतिशय प्रभावी असा हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, जेणेकरून मुलांच्या जीवनातील सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपेल, मुलांची अभ्यासात प्रगती, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्यामुळे याला शुभ दिन असे मानले जाते. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीची मानली जाते. त्याचबरोबर या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूची एकत्रित पूजा केली जाते, ज्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळते. अक्षय तृतीया जी आहे तर ती वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला साजरी केली जाते. अक्षय तृतीयेला इतकं महत्त्व का आहे? कारण असं म्हणतात याच दिवशी श्रीकृष्णाने पांडवांना अक्षय पात्र भेट म्हणून दिले होते. त्याचबरोबर याच दिवशी माता गंगा जी आहे तर ती पृथ्वीवरती सर्वात प्रथम अवतरली होती. याच दिवसापासून सत्ययुग, द्वापारयुग आणि त्रेतायुगाची सुरुवात झाली होती. त्याचबरोबर याच दिवसाच्या दिवशी भगवान विष्णूंनी त्यांच्या परशुराम अवताराचा जो जन्म आहे तर तो घेतला होता. त्याचबरोबर या दिवशी चारधाम यात्रेची देखील सुरुवात झालेली होती. अशा अनेक प्रकारच्या ऐतिहासिक ज्या काही गोष्टी आहे तर त्या या दिवशी घडलेल्या होत्या, त्यामुळे याला खूप महत्त्व देण्यात येतं. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येक आईने जर आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तर कधीच आपल्या या उपायाचा क्षय होणार नाही. याचं जे पुण्य आहे तर ते आपल्या मुलांना, मुलींना नक्कीच मिळत राहील. त्यामुळे नक्की भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. या दिवशी तुम्हाला काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या टाळायच्या असतात. या दिवशी कोणाकडनंही उसने पैसे उधार किंवा कर्ज म्हणून घेऊ नका किंवा देऊ देखील नका. त्याचबरोबर कोणासोबतही भांडण, कटकट, वादविवाद करू नका.
शक्य झालं तर या दिवशी तुम्ही घरामध्ये तांदूळ, पिवळी मोहरी, मातीचे भांडे किंवा पितळाचे तांब्याची भांडे खरेदी करून आणू शकता. टोकदार वस्तू चुकूनही या दिवशी खरेदी करू नका. लोखंडाच्या वस्तू देखील या दिवशी खरेदी करू नका. दानामध्ये तुम्ही सीझनेबल जे फळ आहे तर ते दान करू शकता, धान्याचं दान करू शकता, अन्नदान, पैशांचं दान यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या पद्धतीत तुम्ही दानधर्म करा. अशा या सर्व गोष्टी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस नक्कीच आपल्याला त्याचे फायदे हे होत असतात. आणि त्याचबरोबर मुलांसाठी मुलींसाठी अतिशय प्रभावी हा उपाय देखील करा. तर आता हा उपाय कसा करायचा याची माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची मुलांवरती भरभरून कृपा होईल. सर्वात प्रथम प्रत्येक आईने हा उपाय कशासाठी करायचा आहे तर बघा, आपल्याला या आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची मुलींची खूप काळजी असते. मग ते मुलं लहान असेल, कितीही लहानातील लहान असेल किंवा मोठ्यातील मोठा असेल, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं सतत आजारी पडत आहे किंवा नजरदोषाचा सामना करत आहे, सतत मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, खूप अभ्यास करतात पण तरीही अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष जे आहे तर ते लागत नसेल, त्याचबरोबर खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरी पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नसेल, नोकरीमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी अडथळे येत असेल, प्रमोशन होत नसेल, पगारवाढ होत नसेल, लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी येत असेल, घरामध्ये पती पत्नी किंवा आई वडिलांमध्ये मुलांमध्ये सतत भांडण होत असेल, कटकटी होत असेल, मुलांसोबत अनेक प्रकारच्या दुःख आणि संकटामुळे हे सामोरे जात असेल, यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा काय होतं, कधीतरी मुलांना बाहेरच्यांची किंवा घरातल्यांची कोणाचीही नजर लागू शकते. नजर ज्यावेळेस मुलांना लागते त्यावेळेस त्यांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिड आणि तापट होऊन जात असतो आणि त्यामुळेच मुलांना कधीच कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही आणि सतत घरामध्ये त्यामुळे अडचणी येत असतात. ग्रहदोष कुंडलीमध्ये तयार झालेले असतात. अशा ह्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच त्याचा फायदा होईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करत असताना तो नेहमी भक्तीने आणि विश्वासाने करायचा असतो. उपाय करण्या अगोदर तो कोणालाच सांगायचा नसतो. बाहेरील व्यक्तींच्या मनामध्ये आपल्या मुलांबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे उपाय करण्या अगोदरच कोणाला सांगायचा नाही. घरातील व्यक्तींना तुम्ही कल्पना देऊ शकता, काहीच अडचण नाही. तर आता काय करायचं आहे, यासाठी प्रत्येकाने सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी 12 वाजायच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. हा उपाय तुम्ही लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या मुलींपर्यंत मुलांपर्यंत करू शकता.
सर्वात थोडेसे तांदूळ जे असतात तर ते घ्यायचे आहे. हे तांदूळ तुम्हाला शिजवून घ्यायचे आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला भात जो असतो तर तो तयार करून घ्यायचा आहे. हा भात अळणी तयार करायचा आहे. भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ हे चुकूनही टाकायचं नाहीये. त्यानंतर तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता जर घरामध्ये दोन मुलं असेल तर सेपरेट सेपरेट दोघांसाठी दोन उतारे तुम्हाला तयार करायचे आहे. दोन प्लेटमध्ये हा भात काढून घ्यायचा आहे. भात हा थोडाच शिजवायचा, जितका तुम्ही उतार्यासाठी वापराल, कारण परत तो नंतर घरामध्ये उरलेला भात वापरता येणार नाही. त्यावरती तुम्हाला दही टाकायचं आहे. दही हे आवर्जून टाकायचं, दही टाकायला अजिबात विसरू नका. नंतर त्यावरती तुम्हाला आपल्या घरामध्ये जी अगरबत्ती लावतो आपण, धूप लावतो, तर त्याची जी रक्षा पडलेली असते म्हणजे जी राख पडलेली असते तर ती तुम्हाला त्यावरती थोडीशी टाकायची आहे. हे सर्व करत असताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. वरती त्यावर थोडंसं तुम्हाला एक लिंबू जे असतं तर ते ठेवायचं आहे. एक लवंग कुठेही तुटलेली फुटलेली नको, अखंड लवंग तुम्हाला त्यावरती ठेवायचे आहे. लिंबू संगटच ठेवायचं आहे, अर्ध कापून वगैरे ठेवायची गरज नाही. आता हा आपला हा उतारा जो आहे तर तो तयार झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला मुलांना जमिनीवरती बसवायचा आहे आणि मुलांचा चेहरा पूर्व किंवा पश्चिमेकडे होईल असं बसवायचं. खाली बसण्यासाठी आसन तुम्ही देऊ शकता. तुम्ही मुलांच्या समोर उभं राहायचं आहे आणि मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला 7 वेळेस हा उतारा उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आलेल्यांची, गेलेल्यांची, सर्वांची नजर निघून जाऊ दे. त्यांच्या जीवनातील सर्व दोष, विघ्न, अडचणी दूर होऊ दे, हट्टीपणा, चिडचिडपणा कमी होऊ दे, अभ्यासात प्रगती होऊ दे, नोकरीत यश मिळू दे, अशी प्रार्थना करायची आणि हा उतारा घराच्या बाहेर घेऊन यायचा. नंतर तो तुम्हाला तुमच्या बाल्कनीमध्ये, टेरेसवरती, पत्र्यावरती, एखाद्या झाडाखाली, तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे व्यवस्थित जागा भेटेल तर तिथे तुम्हाला तो ठेवायचा आहे. आणि तुम्हाला जोपर्यंत हे पशुपक्षी खात आहे तोपर्यंत खाऊन द्यायचा. जर आता बाल्कनीमध्ये वगैरे ठेवलेला असेल, टेरेसवरती पत्र्यावरती ठेवलेला असेल आणि उतारा थोडाफार उरला तर तो तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. झाडाखाली ठेवलेला असेल तर तो तिथेच राहून द्यायचा, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता. तर असा हा साधा सोपा उपाय करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.